आणि यानंतरची बातमी बीडमधून. संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या वाल्मिक कराडच्या चाकरीसाठी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे का, हा प्रश्न उपस्थित झालाय. कारण वाल्मिक कराडला कोठडीमध्ये मटण देण्यात आल्याचा आरोप सुरेश धस यांनी या अगोदर केला होता. त्यावरून बीड पोलीस आधीच संशयाच्या भोवऱ्यात सापडले होते आणि आता बीड कारागृहामधल्या कर्मचाऱ्यांकडून कराडसाठी विशेष सोय करण्यात आल्याचं समोर आलंय. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी त्याची यादीच समोर आणली आहे.
तुरुंगात कराडला मटण, तापलं राजकारण. कराडसाठी मटण भाकरी, पोलिसांकडूनच चाकरी. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला तीन महिने उलटले. देशमुखांच्या निर्घृण हत्येनंतर राज्यातलं वातावरण ढवळून निघालं आणि याच प्रकरणात अटकेत असलेल्या वाल्मिक कराडला तुरुंगात व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याची माहिती समोर आली आहे. वाल्मिक कराड हा सध्या बीड जिल्हा कारागृहात आहे. मात्र तुरुंगात असतानाही वाल्मिकच्या दिमतीला पोलीस अधिकारी असल्याचं म्हटलं जात आहे.
आरोपी न्यायालयीन कोठडीत आहेत. त्या त्या दिवसा दिवसापासून प्रत्येक दिवसाची ज्या त्या दिवशी कर्मचारी त्याच्यात डोईफोडे, सानप, अजून काही कर्मचारी आहेत. तुम्हाला दिवसाची आणि तारखेसकट मी तुम्हाला लिहून माहिती दिलेली आहे की कशा प्रकारे आरोपींना जेलमध्ये मदत केली जात आहे आणि प्रशासनातले लोक ही मदत करत आहेत.
तुरुंगातील पोलीस कर्मचारी बक्सर मुलाणी, ज्ञानेश्वर डोईफोडे, कृष्णा ढाकणे, सुधाकर मुंडे, विश्वनाथ गीते, गोविंद खाडे, राहुल राठोड हे वाल्मिक कराडच्या दिमतीला असल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय.
ज्या पद्धतीनं एक आरोपी जेलमध्ये जातो, जेलमध्ये जाताना त्याची गेटवर झडती होत नाही, झडती न घेता त्याला जेलमध्ये जाऊ दिलं जात आहे. परत दोन दोन तास त्यांना व्हीसीवर बोलण्यासाठी दिलं जात आहे. हे नेमकं कुणाला बोलत आहेत?
वाल्मिक कराडला तुरुंगात कुणी काय मदत केली याची तारीखवार यादीत समोर आली आहे. चौदा जानेवारीला वाल्मिक कराड कारागृहात आल्यानंतर ड्युटीवर नसणारे वैजनाथ मुंडे, रमेश खाडे हे अधिकारी आरोपीसोबत कारागृहात गेले आणि याची नोंदही केली नाही. चौदा जानेवारीलाच ज्ञानेश्वर डोईफोडे, कृष्णा ढाकणे, विश्वनाथ गीते, सुधाकर मुंडे, गोविंद खाडे, राहुल राठोड हे अधिकारी आरोपीचं साहित्य घेऊन गेले आणि साहित्याचा पुरवठा केला. पंधरा जानेवारी सकाळी आठ ते नऊ दरम्यान कराडला स्पेशल चहा कोठडीत नेऊन देण्यात आला. पंधरा जानेवारीला सकाळी दहा वाजता ज्ञानेश्वर डोईफोडे, कृष्णा ढाकणे, विश्वनाथ गीते, सुधाकर मुंडे, गोविंद खाडे, राहुल राठोड यांनी साहित्य दिलं. बावीस जानेवारीला वाल्मिक कराड पोलीस कोठडीतून परतल्यानंतर कर्मचारी अशोक सानप यांनी त्याची आणि साहित्याची झाडाझडती घेतली नाही. बावीस जानेवारीला रात्री अकरा वाजून चाळीस मिनिटांनी कराडला दवाखान्यात नेताना ड्युटीवर नसतानाही कृष्णा ढाकणे, राहुल राठोडनं त्याचं सामान घेऊन नातेवाईकांकडे दिलं. सतरा फेब्रुवारीला कराडचं वकीलपत्र पेटीमध्ये न घेता ज्ञानेश्वर डोईफोडे यांनी कृष्णा ढाकणेच्या मार्फत ते कराडला दिलं.
अठरा फेब्रुवारीला ई मुलाखतीसाठी कराडला कार्यालयात बोलावून स्पेशल चहा, जेवण दिलं आणि भेटीसाठी एक तास नियमबाह्य सवलत दिली. पंधरा फेब्रुवारीला सुभेदार चिंचाणे यांनी स्पेशल चहा बनवून कोठडीत नेऊन दिला. कारागृह हजेरी मास्तर ज्ञानेश्वर डोईफोडे हे कराडच्या मर्जीतल्या कर्मचाऱ्यांची ड्युटी वारंवार लावतायत. वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेचं त्यांच्या नातेवाईकांसोबत ज्ञानेश्वर डोईफोडे, कृष्णा ढाकणे, गोविंद खाडे हे वारंवार बोलणं करून देत असतात.
देशमुख कुटुंबियांनी ही माहिती देत कर्मचारी कृष्णा ढाकणे, ज्ञानेश्वर डोईफोडे, गोविंद खाडे, बक्सर मुलानी चिंचाणे यांचे कॉल रेकॉर्डही तपासावेत अशी मागणी केली आहे. तसंच कारागृहातले सगळे सीसीटीव्ही फुटेज समोर आणावेत अशीही मागणी केली आहे. तर सुरेश धस यांनी देखील वाल्मिक कराडला मटण मिळत असल्याचा आरोप देखील केला होता.
वाल्मिक कराडची व्हीआयपी ट्रीटमेंट ही पहिल्या दिवसापासूनच चर्चेत आहे. वाल्मिक कराडच्या होत असणाऱ्या बडदास्तीवरून विरोधकांनीही निशाणा साधलाय.
वाल्मिक कराडला सुद्धा व्ही I P treatment दिली जाते असा आरोप देशमुख कुटुंबियांनी.
कायद्याचा धाकच राहिलेला नाही असं जे मी म्हणतोय. आता तो कोरटकर नावाचा एक प्राणी पळून गेला.
बोलता काय व्ही I P? पहिल्या दिवसापासून जेवण मिळतंय. प्लॅन कसा होता मी तुम्हाला सांगतो. आमचे अधीक्षक पण जे तिथले ना कावंत, ते नवीन आहेत म्हणून त्यांना सगळं माफ असतं. दोन पोरं दररोज अटकेत जायची, मग दोन दिवस जेलमध्ये राहायची, मग त्यांना जेल कस्टडी झाली की त्यांना परत वाल्मिक कराडच्या बॅरॅकमध्ये घेतलं जायचं. मग वाल्मिक कराडच्या आजूबाजूला आठ जण असायची. मग वाल्मिक कराडचं आपलं मॉलिश दररोज सकाळ संध्याकाळ, मग एखाद्या मांडीवर डोकं ठेवून झोपायचं, मग बाकीच्यांनी हवा घालायची, मस्त जेवण येणार, कारण का तो आजारी आहे, आजारी असल्यामुळे मस्त पंचपक्वान्न जेवायला जायची, मजा आहे. अरे पण खून पण करा करावं तर वाल्मिकनेच आणि जगावं पण वाल्मिकनेच. आपण येडे आहोत.
वाल्मिक कराड तर सध्या धनुभाऊचा सोबतीच आहे ना, ते काय लपून राहिलंय काय? आता मंत्र्यांचा सोबती, त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट नाही द्यायची तर कोणाला द्यायची? दिलीच पाहिजे त्याला. आणि धनुभाऊंचा आदेश असेल की वाल्मिकला कुठलाही त्रास होता कामा नये, त्याशिवाय त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळू शकत नाही, म्हणून त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढायची मागणी जर होत असेल तर ते केली गेली पाहिजे. तोपर्यंत या आरोपींना सजा होणार नाही.
असं आहे, त्याला खरोखरच जर व्ही आय पी ट्रीटमेंट मिळत असेल, अशा तक्रारी मधल्या काळामध्ये झाल्यात आणि अशा पद्धतीने जर त्याला जर व्ही आय पी ट्रीटमेंट मिळत असेल तर ज्या पोलिसांनी अशा पद्धतीची हिंमत केली की त्याला व्ही आय पी ट्रीटमेंट द्यायची, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
देशमुख कुटुंबियांच्या आरोपानंतर सरकारनं पुन्हा एकदा कारवाई करू अशी भूमिका घेतली आहे.
आता न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे, त्यांना अटक झालेली आहे, ते काही तुरुंगात आहे, तर त्या ठिकाणी काय घडतंय तसं काही सीसीटीव्ही फुटेज जर असेल तरी द्यावे शासनाला, पण असे कायद्याच्या पुढे कोणी मोठा नाही आहे.
वाल्मिक कराडचा थाट हा पहिल्या दिवसापासूनच चर्चेत आहे. अगदी शरण होण्यापासून ते तुरुंगातला माज. बरं, या सगळ्यात बदनाम होत आहेत ते बीड पोलीस. अगदी संतोष देशमुखांची हत्या झाली त्या दिवसापासून बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बदलले, पण इतके वर्ष वाल्मिक कराडनं निर्माण केलेलं त्याचं नेटवर्क गृहखातं कसं मोडणार? Swanand Patil, N D T V Marathi, Beed.